झोकात चालली कोल्याची पोर, बाई चौकीच्या चंद्राची कोर. बोल, कशी झोकात चालली कोल्याची पोर, कशी चौथीच्या चंद्राची कोर.
झोकात चालली कोळ्याची पोर.
बोल पुढचा बोल रे.
मला नाही येत.
काय ते काय ते बाबे? बोल बोल.
मला नाही येत. आता आपण इथे कालिका मंदिरात आलो आपल्या देवाच्या, आणि मला ओटी भरायची म्हणून आम्ही खास आलो आज.
ओटीसाठी काय काय घेतलं आहेस तू?
ब्लाऊज पीस, नारळ, अगरबत्ती, हळद कुंकू.
एवढं सर्व घेतलं ना?
होय. आणि बघा हे सुद्धा.
हल्दी कुंकू आणि ते सर्व ना? ओके चालेल. तर अशा प्रकारे इकडे आणि तुम्हाला एक दाखवायचं आहे आणि सांगायचं आहे की मंदिरात आल्यानंतर ना एक खूप शांत फिलिंग येते, शांतता वाटते बघा. आणि मंदिर एकदम प्रसन्न वाटतं आहे ना.
प्रसन्न वाटतं आणि
आणि मंदिर खूप छान एकदम साफसुथरं आहे आणि एकदम
आपल्या गावातलं मेन मंदिर कालिका माताचं.
आणि खूप छान प्रकारे डेकोरेट केलेलं आहे, एकदम मस्त. इकडेच गोल फिरत लावूया मग खिडकी.
आणि तुम्हाला इकडे दाखवायचं आहे अगरबत्ती लावायचं स्टँड बघा किती किती मोठा आहे. एकेकाला 10-10 पण लावले तर 1 2 3 4 5 6 7 8 9 90 100 अगरबत्तीच्या टायमालाच एकदम आरामात लागतील.
ही एक, हा ही एक, दोन आणि वरचे तीन
आणि
आई बघ वरचं गोळी तळते.
पाप्यान तीन लावले.
हे वर्सवाची कोळी नाही का?
होय,
का विक्रोलीची कोळी?
थांब, लाईट लावते तिकडची वर.
रत्नागिरीचे.
थांब थांब, ती पण लाव.
विक्रोळीची हा कांजूर मागची.
थांब थांब, तुका दाखवायचे होते परा नाही दाखवले, आता आठवण केली.
मस्त आलं. आणि इकडे अंडी पण बॉईल केली
हा, अंडी केली ते आता अशी जरा तव्यावर टाकून देऊ काय?
खावा.
ना, अशीच पण चालतील. हे आपले गावठी अंडी आहेत ना या
चालतील ना अशी मध्ये?
हो गावठी.
हा, गावठी अंडी. हा, याचं असंच टेस्ट घ्यायची.
आता मग आम्ही कोंबडी कापूया सगळ्या झाल्या मार्गदर्शन.
कोंबडी?
हा नाही, आम्ही
तुम्ही कापता काय? नाही,
आजी कापत नाही.
कापून आणतो दुकानातून.
पण तुम्ही बनवता ना चांगली?
आजी बनवते, आजीला सांगायची बनवायला.
हा यावेळी या, म्हणजे थोडीशी मदत करा आजी,
हा मी पण बनवीन माझी पद्धत. हा
हा, आजी या फोडणी वगैरे
पूर्ण नाही, थोडीशी.
मी खोबरा पहिला ना चुलीत भाजून कांदे नारळ वाटायचा.
टाकेल ना चांगली मस्त. हे बघा तुमचे हे बॉटल बघा उलटे झाले आहेत.
कोणाचे उलट कशाला जास्त भरले काय?
हे बघा. थोडी थोडी घ्या, थोडी थोडी.
हा, हे कसं लक्षात राहिलं ना गोव्यावरती.
हा बघ.
हा फिरून
कोंबडी आहे का एक दोन?
नाही ते तू लावलं बघ.
नाही. हा बघा आपला
अरे रे रे, पळालो.
पळालो.
ये ये खाली ये, ये बघ ये.
हे बघा गावातले जुने घर, मस्त वाटते बाहेर.
अरे ही बघ दोन बाप्या, ही बघ दोन.
काय ह्यांचं नाव?
एक मनू आणि तो काय तिचं लेक बालू.
ही मनू ना? आणि बालू लेक तिचं.
बालू तिचं नाव. हो मुलाचा, त्याचं नाव बालू.
चला आजी एक गाणं म्हणून दाखवा, कसला पण म्हणत आहे तुम्हाला आवडत होते.
कसला म्हणू? आ
जा काजल बरोबर नाचा, जावा काजलला घेऊन नाचा.
आता कसलं गाणं म्हणतो?
काजल बोले तू ना.
मी ते हे आणायला पाहिजे होतं ब्लूटूथचा स्पीकर.
गाणं डिसाईड झाला
हा इकडेच बोलायचा.
हे बघ
काय बघ?
टिकू
आमच्या आजीचे देव बघून घ्या सर्व, मस्त आहेत एकदम टकाटक.
हा ते आता पूजाच करा ही कलावती.
कलावती आई आपली, नमस्कार.
आता कलावती आईचं येत आहे सर्व महिनाभर भजनाक जाणार मी आता. अजून पूजा अर्धी आहे माझी.
चला मग आता कुठे बाहेर का इकडे?
इकडे
इकडे.
इथे आता लाईटी लावल्या म्हणून सर्व लाईट तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित.
बाहेर बाहेर हे बघ लाईटी.
बघा ही देवाशी आलावर चंद्र आलावर मालनी माय मला भोजन कर, भोजन करिता झाला तवे, भोजन वाडी तो झाला तवे, मालनी बाय मला भोजन कर.
चला.
सूर्य गेला मावळता चंद्र आलावर, चंद्र आलावर मालनी बाय मला
मोठं गाणं आहे.
ही आत्ताची आजी आणि ही 20-80 वर्षा पहिल्यानंतरची आजी होणार आहे.
भोजन कर. अगं बोल.
नंतर मी अशी होईल,
सेम होणार आहे तू तशीच. <laughs>
कारण की ऑलरेडी मी पण अशीच आहे, अशी नाही तर मी अशी होणार.
अशी आजी होणार.
हा, तू सेम अशी होणार. तुझा मॉडर्न लुक आणि तो ओल्ड लुक.
आज बाय सुरुंग ग फुलेला, दिवस कुठे मावळला.
हा गाणं मला आवडतं, आजी गाते ते. मावळला
आज बाय सुरुंग ग फुलेला, दिवस कुठे मावळला. आज बाय सुरुंग ग फुलेला, दिवस कुठे मावळला. बाई मी बघित होते चांदाकडे, पदर आला खांदाकडे. बाई मी बघित होते
आला काय खांद्याकडे? काय खरं नाही.
खांद्याकडे पदर आला खांद्याकडे,
चांदाकडे, पदर आला खांदाकडे. आई मी बघित होते मल्ल्यात, नजर गेली तल्ल्यात.
चलो you कंटिन्यू.
आई मी
इकडे डान्स कंटिन्यू, काय थांबत नाही.
काय
माशामध्ये काय काय बनवलं तुम्ही?
हे बघा, हे बांगडा फ्राय, गेजर फ्राय, कुप्पा म्हणजे, आणि हे बघ मच्छी कालवण.
बांगडे, गेजर, अरे वा, मच्छी कालवण आणि इकडे भाकरी,
हा, आणि सुक बनवलंय हे बघ.
सुक्क पण बनवलं आणि भाकरी
हा, आणि भाकरी आणि अंडी, ही भात, भात पण बनवलाय.
तेव्हा आणि भात.
बघित होते चांदाकडे, पदर आला खांदाकडे.
का अजून डान्स चालू आहे का डिस्को इकडे?
बाई मी बघित होते चांदाकडे, पदर आला खांदाकडे.
खांद्याकडे पदर आला खांद्याकडे.
आई मी उभी होते तल्ल्यात, मदत गेली मल्ल्यात.
आजी बास बास, दमायला होईल.
आई मी उभी ते मल्ल्यात, नजर गेली तल्ल्यात.
मी दमली, आजी नाही दमली पण.
आज बाई सुरुंग ग फुलेला, दिवस कुठे मावलला. आज बाई सुरुंग
त्यांनी प्युअर ऑक्सिजन ब्रीथ केलाय, आपण
डुप्लिकेट.
फुलेला, दिवस कुठे मावलला.
कंटॅमिनेटेड करतोय.
आम्ही दोघी मैत्रिणी जोडीच्या, हातीत बाटला तोडीच्या,
अरे वा,
हेलिकॉप्टर आला आजी तुम्हाला घ्यायला. चला दोघांनी.
जोडीच्या.
कुठे गेला हेलिकॉप्टर?
हातीत बाटला.
छान डेकोरेट केलाय.
आमचं काय चालू आहे?
नाचून घे म्हणजे जास्त जेवायला जाईल. <laughs> बास बास आजी बसा, जरा रेस्ट करा.
नाही जमत ना काय तर गाणं ऐकायला रे.
बसा बसा बसा, दमत नाही, दमत नाही.
आईला आजीला आवडलं वाटतं.
काय तर हे काय काय तर हे.
अरे माधुरी दीक्षित आली.
ही बा आली कोण?
माधुरी दीक्षित.
होय.
कुठली माहितीये काय? रामबंधू वरची ती.
हा काय, अरे पार्लेजीवाली पण इकडे आली आहे.
इतुवा बघताय आई म्हणता काय करताय.
होय बाब्या.
मस्त.
आम्ही दोघी मैत्रिणी जी का.
भाकरी एक एक बघ.
चला मच्छी टेस्ट करा.
आज खूप दिवसानंतर.
कोळीनच दिसते तू खरं खरं काजल, कोळीन बाई दिसते.
आई ग बाई, आंबाड्या आणलाय म्हणून.
काय झालं आहे ग बाई?
गरम आहे ना.
खावा.
आया बुडवू दे तर भाकरी.
हा आणते. खा.
आरामात काटे बिटे बघून खाण्याचा सर्वच आवशील.
हा सोय खा.
मस्त.
मस्त.
आता भारी झालाय.
होय ना?
हा मसाला छान लागलेला, मस्त आहे.
जेव जेव.
चला बाय बाय करा आजी, बाय बाय.
चप्पल आणते.
हा बाय बाय.
चप्पल घेऊन येत्या.
आई माझ्या तर हे पडका पण Tata bye bye.
Tata bye bye.
हे आमच्या
आजी
बाय बाय.
गावातले पडके.
आता ड्रॉप करायला येईल हळूहळू तिथपर्यंत.
नको आजी आता नका येऊ बाज.
नाही आम्ही जातो
येते येते पण
आहे का गाडी इकडेच लावली आहे.
आजी, राहू दे.
चप्पल आणते.
इथेच आहे गाडी, इकडेच
कुठे इकडेच आहे ना?
हां
आहे.
गाडी नको बाबू
चला, नको आजी नको.
आजी येऊ देत, मला उतरायला
उतरूक नाही.
राहू दे.
जड जातं तिकडे जरा अजून.
आजी काय बाबा हे ऐकत नाही.
आजी ऐका, आजी तरतरीच आहे.
चला काळजी घ्या.
चला बाय बाय.
आई या, हा बाय, तू पण घे.
लवकर या, जात नाही.
मम्मीला आणि सांग विचारला म्हणून तुझ्या. हा पप्या,
नाही उतरते.
चौकात
ताईला आणि सांगशील ना?
हां हां
हा
ताई का बाबू पापी
नका आजी, आम्ही जातो पटकन. थांबा थांबा,
आजी जातो
येते.
येते येते ती, येणार तिथपर्यंत.
बाई.
आजी ऐकणार नाही.
ऐकणार आहे काय?
चला लवकर या. हा
हो येऊ येऊ.
हा या लवकर.
चला खालूनच जाऊया इकडनं.
हा या, फोन करा. हा
बाय बाय.
हो करतो, पोचल्यावर करतो फोन.
काजल, हा ते कर गेलं.
उद्या करा मग बाहेर पडायच्या आधी.
चला.
नारळाचं नाही समजलं तर फोन कर.
फोन कर अगोदर
काळजी घ्या
हो हो.
काय काय लावायचं आता.
स्वतःची. हा या लवकर.
हा हा.
आता तुम्हाला एक चांगली सिनेरी दाखवतो, समोर बघा. दिसलं? मस्त वाटतंय ना?
सनसेट होतो.
म्हणजे बघ सर्व कसे कलर झालेत.
हो.
तर आता इथे बघा मुंबईला जायच्या उद्या आम्ही मुंबईला जाणार आहे आणि आज आमचे सर्व प्लांट्स बघा किती मस्त आणि सुंदर आहेत.
पाणी घेतला तर पाणी आला पाहिजे. हिरवी हिरवीगार झाली जाईल.
सर्व हिरवे हिरवे गार आणि मस्त दिसतात बघा. पूर्ण एकदम गार्डन एकदम छान वाटतं ना मी आपला.
हा.
हा बघा हे लोक बघा खाली खाली फिरतात आहेत. हे पण बघा आता किती जाडजूड झालेत मस्त एकदम.
झाडझूड झाली. अरे रे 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 रे. मनी प्लांटची वेल दाखव.
हां मनी प्लांटची वेल पण बघा आपली एवढ्यापर्यंत वरतीपर्यंत आम्ही एक्सटेंड केली आहे आणि इथे पण ती वरतीपर्यंत गेली आहे.
हा.
आणि एक अशी बघा खाली पण पडते, त्याला पण अशी वरती टाकायची आहे. तर आता आपण मुंबईला जाणार आहे उद्या आणि मग कधी येणार आहे ते आपल्याला माहीत नाही, पण आल्यानंतर आपण बघूया चेंज किती होतं, बरोबर.
हा.
बुबू बाय बाय बुबू.
ट्राय केला.